नवजात शिशूंची जी आहे ही तस्करी वाकड परिसरामध्ये करण्यात येत होती, काय आहे संपूर्ण प्रकरण?
दिनांक बारा एप्रिल रोजी वाकड पोलीस स्टेशन येथील गुन्हे शोध पथकातील आपले कर्मचारी पोलीस हवालदार बंधू गिरे यांना इन्फॉर्मेशन मिळाली की वाकड एरियामध्ये एक बाळ जे आहे, नवजात बालक जे होतं ते विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगाने आपली वाकडची डी बीची टीम, ज्यामध्ये पी एस आय चव्हाण आहेत, पी एस आय सावडे आणि त्यांचे पूर्ण अंमलदार, या सर्वांनी जगताप डेअरी परिसरामध्ये काल सापळा रचला. त्यावेळी दोन रिक्षामध्ये एकूण सहा महिला या संशयास्पदरित्या आढळल्या. त्यांच्याकडे सात दिवसाचं नवजात बालक होतं. त्या अनुषंगाने सदर महिलांकडे चौकशी केली असता त्यांना त्याबाबत समर्पक उत्तर देता आले नाहीत. आणि मग पुढील चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की जे सा सात दिवसाचं बालक आणलं होतं ते पाच लाख रुपयाला सदर महिलांनी विक्रीसाठी आणलेलं होतं. त्या अनुषंग अनुषंगाने काल वाकड पोलीस स्टेशन येथे भादवी कलम तीनशे सत्तर तीन चार गुन्हा रजिस्टर नंबर चारशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये सहा महिलांना अटक करण्यात आलेला आहे. अद्याप तपासामध्ये सदर महिलांनी सहा नवजात बालकांचे अशा पद्धतीने विक्री केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. पुढील तपास चालू आहे.
तर नेमकं याची मोडच कशा पद्धतीने होती, हे म्हणजे कसं हेरायची की यांना बाळाची गरज आहे आणि बाळ कुणाला द्यायचं किंवा कुठून आणायचं, हे कसं कोऑर्डिनेट करत होते?
सदर याच्यामध्ये एक नर्स आहे जिचं शिक्षण झालं आहे नर्सिंगचं, अशी महिला याच्यामध्ये लीड करायची आणि ज्यांना पैशांची गरज आहे असे माता आणि पिता याच्यामध्ये ते शोधायची आणि त्यांना पैशांची ऑफर करून त्यांचं बालक ते विकत घ्यायची. आणि ज्यांना गरज आहे, फर्टिलिटी इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असतील, अशा व्यक्तींची त्यांचे खालचे एजंट्स कॉन्टॅक्ट करायचे आणि साधारणतः पाच सहा पाच ते सात लाख रुपयाला एक बालक ते विक्री करायचे.
सर, यात आपण त्या नर्सला पण आरोपी केले का, कारण की त्या महिलांमध्ये आणि ह्या ज्या महिला आहेत त्या बाळाच्या म्हणजे हे सगळं जे आर्थिक हे करायचे, व्यवहार करायचे, खरेदी, त्या कुठल्या क्लास वगैरे पण असं काही पर्टिक्युलर क्लास वगैरेला आहेत का, किंवा यांचे जे क्लायंट्स होते हे पण असं काही पर्टिक्युलर क्लासला बिलॉंग करतात?
सदर याच्यामध्ये जे क्लायंट्स आहेत ते कुठल्या एका पर्टिक्युलर क्लासला बिलॉंग कर केल्याचं अद्याप निष्पन्न नाही. सर्व मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय आहेत, कुठल्या एका क्लासशी निगडीत नाही आहेत ते. आणि सदर घटनेमध्ये आपण जे नर्स आहेत तिला सुद्धा आरोपी केलेला आहे.
तपासादरम्यान ही माहिती समोर आली आहे का की मागील किती वर्षापासून हा व्यवसाय आहे हा सुरू आहे?
साधारण मागच्या दीड ते दोन वर्षापासून pune शहर भागामध्ये हा यांचा सदर व्यवसाय चालू असल्याचं आतापर्यंत निष्पन्न झालं आहे.
तर ही जी टोळी आहे म्हणजे यांचे pune जिल्ह्याच्या बाहेर पण कुणाशी असे काही कॉन्टॅक्ट झाले आहेत का, किंवा त्यांनी तिकडे बाहेर असं विक्री केली का, आणि एकूणच हा नेक्सस म्हणजे आपण कशा पद्धतीने तपासताय आणि आता ते जे मुलं जे डिटेक्ट झाले, जे सहा यांनी हे केले त्यांच्याबद्दल आपण काय करणार आहोत आणि त्यांचं नाव न डिस्क्लोज करणार आहोत काय करणार?
आता याच्यामध्ये सहा बालकांचं त्यांनी सांगितलेलं आहे, त्या अनुषंगाने आता तपास चालू आहे. सदर बालक कोणाला विक्री केले, त्यांचे माता पिता कोण आहे, या अनुषंगाने आपण सध्या चौकशी चालू आहे आणि पुढील तपासामध्ये नक्कीच ते पण आपण निष्पन्न करून त्या अनुषंगाने पुढील कायदेशीर कारवाई करू.
साधारणतः हे दर काय काय असायचे नवजात अर्भक?
म्हणजे घ्यायचे.
साधारण जे क्लायंट्स आहेत त्या क्लायंटची जी इकॉनॉमिकल कंडिशन आहे त्यानुसार त्यांचं ते पाच ते सात लाखापर्यंत एका बालकाची विक्री सदर महिला करत होत्या.
त्यात मुला मुलींचे असं काही रेट वगैरे जेंडर असं काही वेगळं?
जेंडर डिफरन्शिएशन तर अजून आपल्या रेटमध्ये असं आढळून आलेलं नाही आहे. ते तपासामध्ये आता निष्पन्न करू आपण.
ठीक.